मित्रांनो, सर्वांच्या लाडक्या बक्याडॉन म्हणजेच बकासूरने आज एक विजयाचा गुलाल नव्हे तर एक नंबर केलेला आहे आणि एक मानाची ढाल वैभव दादांच्या समोर आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटतं या ढालीकडे बघून? दादा, कसं वाटतं या ढालीकडे बघून? कारण का एक मानाची ढाल ही संपत्ती परत परत भेटत नाही आणि पैसे देऊन पण भेटत नाही.
हा नाद असा आहे की ह्या क्षेत्रात आहे ना पैसा नाही, पैशासाठी कोण नाही, आम्ही पळतच नाही पैशासाठी, फक्त गुलाल पाहिजे आणि हे हत्यार आपल्या घरात पाहिजे, एवढंच असतं.
हा. बरोबर. दादा, या संपत्तीपेक्षा त्या संपत्तीपेक्षा या संपत्तीला तुम्ही जास्त मान देता.
लय मान. आणि कारण बघा, पैशासाठी जर पळलो ते आपल्या खिशात राहणार आहे. ही संपत्ती आपल्या गोट्यावर राहील तर चार लोक विचारणार, विचार येणार, नंतरच्या पिढीला जर कळलं की बकासूर आणि यूट्यूबच्या माध्यमातून जर कळत, आता कुठल्याही पिढीला दिसत नसते, पण त्याचा इतिहास कळणार इथून पुढच्या पिढीला.
दादा, तसा इतिहास तर होणे नाहीये बकासूरचा, कारण का बकासूर हा एकमेव आणि मला तर वाटतं याच्या पुढे होणे नाही.
नाही, बकासूर सारखा बैल होणे नाही परत.
खरं तर दादा, खरं तर म्हणजे घरच्या गाईला असा तुम्ही नंदी तयार केलाय जो म्हणजे ते बोलतात ना की देवाने खरोखर वरदान दिले तसा तुम्हाला लाभलेला आहे. आज म्हणजे एक शेतकऱ्याच्या घरी बकासूर आला आणि नक्कीच आज तुमच्या घराला लक्ष्मी देखील आली, एवढी सगळं धनसंपत्ती देखील आहे. काय बोलताय बकासूर बद्दल? कारण का आज एक मानाचं मैदान होतं आणि या मानाच्या मैदानामध्ये तुम्हाला मानाची ढाल आणि एक मान मिळवून दिले, एक पेडगावचा हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी ठरला.
नाही, मागच्या वर्षी पण 1000 गाड्यांमध्ये आणि 10 सेमी आणि एक फायनल त्यामध्ये एक नंबर केला होता. आणि या वर्षी पण 1000 गाड्या नोंद झाल्या, 11 सेमी झाले, त्यात पण एक नंबर केला. याच्या एवढा आनंदमय नाही का होऊच शकत नाही कधी.
तर नक्कीच बकासूर मुळे तुम्हाला एवढा सगळा मान सन्मान भेटतो. आज पण बघितलं मी, जयेश शेठ आले होते आणि नक्की तुम्हाला शुभेच्छा दिल्या. कसं वाटतं म्हणजे जेव्हा बघा असं नामांकित गाडा मालक, नक्की तुमचं पण सोन्यावरती प्रेम आहे, जयेश शेठचं पण बकासूरवरती प्रेम आहे.
हो आहे ना, बकासूरवरती आहे.
नक्कीच एवढं म्हणजे बघा आपण हे कुठेतरी ना कुठेतरी नाते संबंध असं जपून ठेवतोय.
नाही सांगतो ना तुम्हाला, बुकुमध्ये आमचा पहिला पायरा झाला, तिथूनच गाडी जी पळाली तेव्हापासूनच आमचे घरातले संबंध झाले जयेश दादाचे आमचे. तेव्हापासून <coughs> तेही बकासूरवर प्रेम करतात, आमचंही सोन्यावरती. आम्ही प्रत्येक मुलाखतीमध्ये पण सांगतो की सोन्या बकासूरचा गुरु आहे तर आहे, कारण एवढा मोठा बैल पहिला फर्स्ट टाइम आम्हाला भेटला होता आणि तेव्हापासूनच बकासूर नावारूपात आला.
100%. नक्की दादा, आपण पुसेगाव I think Hind केसरीला एक नंबर केला होता.
एक नंबर केला.
तेव्हापासून जो बकासूर नावरूपाला आला ना अजूनपर्यंत थांबण्याचं. दादा, असं बरेच वेळा होतं की आपण बकासूरला थोडंफार थांबवायला गेलो ना की आपल्याला कुठं ना कुठेतरी बकासूर रागात नाही दिसतो किंवा म्हणजे अग्रेसिव्ह दिसतो थोडा, पण त्याला जर सतत पलवल्याच्या नंतर बघा तो प्रत्येक मैदानामध्ये गुलालात राहतो.
हा, बैलाला काय होते, आराम चालत नाही बैलाला. बैल आरामावर राहिला की बैल गोठ्यावर मस्ती करतो, इकडं मग मैदानावर आल्यावर पण मस्ती करतो.
आत्ताही बघू शकता तुम्ही, आत्ताही उड्या मारतोय बैल, 3 फेरे पळले तरी त्याला काही नाही अजून.
म्हणजे म्हणजे त्याला जरी म्हणजे उद्यापर्यंत, उद्या पण सांगितलं पळायला तरी पण
हा फोन आले की उद्याही पळणार आणि शक्यतो बघूच आता, म्हणजे पळेल असा अंदाज आहे जरा.
म्हणजे उद्या पण पळण्याची शक्यता आहे आदाच्या मैदानामध्ये.
हो हो हो
दादा बघा, तुम्हाला एवढे सगळे फॅन फॉलोअर्स आणि एवढी लोक विचारतात, कसं वाटतं? संपूर्ण अड्डा तुमच्या मागे आहे. जेव्हा गट असो, सेमी असो, संपूर्ण अड्डा तुमच्या मागे येतं, काय क्षण असतो तो?
हो. क्षण आता एवढे एवढे लोक, एवढे फॅन फॅमिली त्याचं म्हणजे आपल्यावर प्रेम करतात, असं सहजासहजी कुणाला लवकर भेटत नाही.
नक्कीच एखाद्या नेत्याच्या मागे एवढी माणसं नसतात.
हा नेता हिरो बरेच असते, पण बैलगाड्यातून जर एवढं प्रेम भेटत असेल तर इथून पुढं प्रत्येकाला बैलगाड्याचाच नाद लागणार.
काय वाटतं दादा, तुमच्या दावणीला आणखी एक बकासूर तयार कराल का तुम्ही?
नाही, बकासूर नाही होणार तयार, पण बकासूरच्या नावाने बैल 100% पाळणार.
ओके दादा, आज बकासूरच्या पाठीवरती डॉन बघायला भेटला काय?
नाही, त्याचं नाव पहिले सरपंच होतं तेव्हा सरपंच टाकायचो, नंतर त्याचं नाव बकासूर ठेवलं तेव्हा बकासूर टाकायचो.
हा
आता बक्या डॉन केलंय आता
बघा, बक्या, त्याच्यानंतर बक्या डॉन, म्हणजे एवढं प्रेमाने लोक त्याला बोलतात ना.
हा
आणि दादा नक्कीच म्हणजे बरेचसे असे म्हणजे बघा तुमच्या आमच्यातली चर्चा करणारे कमेंट्स मध्ये पण बोलतात की रोज रोज पलवतात, पण नक्कीच त्याला म्हणजे आराम सहन नाही होत. मागे पण आपण बघितलं की बिंजोडला पण पळाला होता, त्याच्यानंतर लगेच 3 फेरे पळून एक नंबर पण केला दुसऱ्या दिवशीच.
हा दुसऱ्या दिवशी लगेच पळाला.
म्हणजे का म्हणजे त्याला असं काय त्याला त्याच्यात खासियत आहे की म्हणजे सतत पळवायलाच लागतं?
नाही, त्या दिवशी तुम्हाला सांगतो, जवळजवळ आता बिनजोडला त्या दिवशी आम्ही मार खाल्ला कुठंतरी, आमचं नियोजन चुकलं, मग नाही का काहीतरी चुका होतात.
हम्म हम्म
तो हरलाय, तो संपला नाही ना, तो हरलाय, तुम्ही त्याला टीका करताय, टीका केल्या की तो महादेवाचा अवतार आहे, तो तुम्हाला दुसऱ्या दिवशीच उत्तर देणार.
बरोबर.
आणि त्यांनी ते करून दाखवलं. एवढा मुंबईचा प्रवास करून सुद्धा परत बोरला दुसऱ्या दिवशी कडनी पळून एक नंबर गेला त्यांनी.
दादा आपण बकासूरची पैदास देखील केली, पण बघा असा हा एकमेव असा नंदी बघितला की पैदाशी नंतर पण तो तसाच पळतो. आता बरेचसे नंदी पैदास केल्याच्या नंतर रिवर्स येतात, पण बकासूर असा एक नंदी आहे की पैदाशी नंतर पण तसंच राहतं.
हा
काय बोलताय?
नाही, उलट पायदा जेव्हा बसून पायदाच झाली ना तेव्हा बसून तर खराच स्पीड बघायला भेटला. त्याचं सगळंच उलट आहे बाकीच्या बैलांपेक्षा ना, सगळंच उलट आहे त्याचं. आणि त्याला टायमिंगवर बाकीच्या बैलांना दूध, काजू, बदाम वगैरे, त्याला फक्त कुटी, उडीद डाळ आणि शेंगदाणा पेंड. ह्याच्या वैयक्तिक तो काहीच खात नाही. तुम्ही त्याला काजू बदाम टाकले तरी खाणार नाही.
हा
दूध तर दूध समोर बघितलं रागत होतो.
नक्कीच आज तुमचा दुधाचा व्यवसाय देखील आहे, सगळं सगळं आहे आज घरात.
हा बाकीच्या बैलांना 3-3 लिटर दूध चालू आहे, मग आमच्या दावणीचं तर आम्ही त्याला देवाचं समज त्याला पाजू शकत नाही का, पण तो पितच नाही, तो डायरेक्ट शिंग बिंग घालतो त्यात.
दादा दुपारी राहुल दादा भेटलेले आणि म्हणजे बोलत होते की लवकरच नियोजन होणार आहे बकासूर सोबत, मागे पण होणार होतं बट काही कारणास्तव झालं नाही, तर 26 तारखेचं बोलत होतं, नक्की काय विषय?
दादांनी तारीख सांगितली म्हणलं मग काहीतरी विचार केला असेल दादांनी, आणि आपण मग दादांना बैल देणार आहे 100%.
ओके. दादा, याच्या अगोदर पण म्हणजे सँडी दादांनी पण नियोजन केलेलं आणि त्याच्या अगोदर पण पळणार होतो.
नाही, सँडी दादांनी नियोजन केलं, बैल मैदानात आला. बैल मैदानात आल्याच्या नंतर दादा अडचणीत असल्यामुळे दादा काय आले नाही. तेव्हा मग बैलाच्या मानावरती गाठ होती, बैलाला सलाईन भरून आणली होती.
हम्म, बरोबर. हम्म.
मग आपल्याला बी बरोबर वाटत नाही महाराष्ट्रात एवढा टॉपचा बैल आणि तो आपण आजारी असून सुद्धा बकासूरच्या गाड्यात हाणो.
100%. हम्म.
मग तिथं आम्ही सत्कार घेतला, मस्त आमची एंट्री झाली. ही दोन बैल एकत्र येऊ शकतात तिथं कळलं.
हम्म. नक्की दादा बोलले की आम्हाला त्या बकासूर सोबत म्हणजे गुलाल पण नको, फक्त एकदा पलवावा.
हा.
म्हणजे एक लोकांची बघा दोन बोलतात ना दोन पार्टीज वगैरे किंवा कमेंट सेक्शन मध्ये म्हणजे एकमेकाला फॅन्स लोक वगैरे, पण ते कुठेतरी थांबेल आणि हा आपला नाद आहे ना शेतकऱ्याचा तो पण टिकेल.
हा, म्हणजे काय होतं, दोन्ही फॅन्स फॉलोइंग मध्ये ना अतिशय म्हणजे मी ग्रुप बघा, स्टोरी मेन्शन वगैरे हे लय वाद चालू असतात.
हम्म.
आता ही जो दोन बैल एकत्र आली, आमचं म्हणजे असा फेरा जरी निघाला ना तरी या दोघांचे दोन ग्रुपचे वाद मिटतील, 100% मिटणार.
100%.
आणि ते आम्हाला मिटवायचे, ते आम्हाला आपल्या फक्त आपल्यावर जे प्रेम करणारे आहेत त्या त्या फॅन फॅमिलीने कुठल्या नंदीला नाव नाही ठेवलं पाहिजे, जेणेकरून अरे बकासूरचा डीपी आहे, ह्यो असं मथुरला बोलतो, अरे मथुरचा आहे, ह्यो असं बकासूरला, हे बंद करायचं आपल्याला पहिले.
बरोबर. म्हणजे हे पण आता कुठे ना कुठेतरी बंदच होणार आहे.
हां, बंद होणार.
दादा, मथुर बद्दल काय बोलताय? कारण का मथुर बोलला तर बिंजोरला पब्लिकचं विताड म्हणजे त्याच्यासारखं नंदी होणे नाही.
मी प्रत्येक मैदानात सांगितलं, मी प्रत्येक बाईटमध्ये सांगतो, मथुरचा विषय निघाला ना, आज मी मुंबईमध्ये पळायला जातोय, मला कळते आज मुंबईमध्ये बाहेरून पळायचं म्हणलं किती कष्ट घ्यायला लागतात.
हम्म.
बैल बाहेरून पळवायचं मुंबईमध्ये सोपं नाही, कारण आम्हाला आता आणि त्यातून तो बैल 3 वर्ष आला मुंबईला पळतो, खरंच मानलं त्या बैलाला आपण.
बरोबर. दादा, आणखी एक म्हणजे बकासूरला म्हणजे पब्लिक जास्त बघा, नेहमी आपण अड्ड्यामध्ये जातो ना, बकासूरच्या सभोवताली बरीचशी पब्लिक असते, सुट्टीला असू द्या किंवा शर्यतीच्या टायमाला नेहमी पब्लिक असते. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी बकासूरला पण पळण्यासाठी थोडस.
नाही काय होते, म्हणजे आता मी त्यांना पण नावं नाही ठेवत, बकासूर फॅन असेल नाही का, पण आता बकासूरची जर गाडी डाव्या फाटीतून आली, पण तुम्ही प्रत्येक शर्यतीत बघा उजव्या फाटीला अजिबात गर्दी नसते, सगळे डावीला बकासूरलाच बघा येतात.
हम्म. हा.
पण ते बघा आल्याच्यामुळे काय होतं, बाहेरचा बैल कमी होतो आणि बाहेरच्या बैलाचा बैल का कमी होतो की आतला आपला बैल आता बैल पळणारा लागला आणि बैल अजिबात कट होत नाही, धसका देतो बैल नाही का, असं ओढत राहतो नुसतं, त्याच्यामुळे बैल भीतो बाहेरचा पळायला.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्ही शर्यती मार घालल्या. पण ज्या दिवशी आम्ही बैल डावीने बाहेरून घातला त्या दिवशी आम्ही चांगलीतली चांगली गाडी केली तिथं.
नक्की दादा, शुभेच्छा देईन तुम्हाला. जाता जाता फक्त एवढंच विचारेन की आद्याने एक पत्र लिहिलेलं की सोन्या आणि बकासूर एकत्र येणार होते त्या दिवशी,
मी सांगितलं ना, मी बाईटमध्ये
कडावलं होते तुम्ही आणि येणार होते.
हां नाही काय झालं तुम्हाला सांगतो, बोरचं मैदान होतं, तुम्हाला म्हणलं ना आम्ही 2 शर्यती मार खाल्ल्या, आम्हाला दुसऱ्या दिवशी बोरला पळायचं होतं.
हा.
पण आता आम्हाला एक आता किती मोठं मैदान असलं तरी आम्ही ते लवकरात लवकर आम्ही सोन्याच्या गोट्यावरती बकासूरला घेऊन जाणार तर जाणार,
म्हणजे ही गुरु आणि शिष्याची जोडी आहे ना.
भेट घालून आणणार आम्ही.
आणि त्यांचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही जे आता ओवल्याच्या अड्ड्यावरती दोन दोन बैल एकत्र आले, ते एकमेकाला बघत राहतात.
हा हा बरोबर.
हा, ते व्हिडिओ पण व्हायरल झाले, ते एकमेकाला बघत राहतात.
कारण 100%.
म्हणजे त्यांच्यातलं त्यांच्यात पण थोडं संभाषण होत असेल मला असं वाटतंय.
100%. नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा देईन. आपला बकासूर आहे ना, सर्वांना जसा प्रेम देतोय, तुम्हाला आनंद देतोय, नेहमी देत राहील, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.